Speaking English is a piece of cake for me. He cracked a joke to break the ice in the office meeting. आता तुम्ही म्हणाल, हे काय आहे piece of cake, break the ice? तर इंग्लिशमधले हे आहेत इडियम्स, म्हणजेच मराठीमध्ये ज्यांना आपण म्हणतो म्हणी किंवा वाक्प्रचार. तर आपण एक साधं सोपं सरळ इंग्लिश किंवा मराठीसुद्धा बोलतच असतो, पण त्याच्यामध्ये जर आपण असे काही वेगळी छान वाक्य वापरली की ज्याच्यातनं आपल्याला जो बोलायचा आहे तो अर्थ प्रतीत होतो, तो अर्थ त्याच्यातनं सांगितला जातो, तर अर्थातच आपण एक लेवल वरती गेलोय असा त्याचा अर्थ होतो आणि आपण त्याच्यामुळे छान इंग्लिश बोलू शकू आणि आपला कॉन्फिडन्ससुद्धा वाढेल. कारण कोणतीही भाषा बोलताना आपल्याला त्यातली शब्दसंपत्ती म्हणजेच व्होकॅबलरी, मग ती शब्द म्हणजे समानार्थी विरुद्धार्थी शब्द असू देत किंवा एखादं वाक्य वेगळ्या प्रकारे कसं बोलायचं असू देत, या दोन्हीचा त्याच्यामध्ये अंतर्भाव होतो. त्याच्यामुळे आज आपण शिकणार आहोत इडियम्स आणि असे तीस इडियम्स आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर खूप मजा येणार आहे तुम्हाला, नवीन काहीतरी शिकायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. सुरू करूयात. ब्रेक the ice म्हणजेच ओळख नसताना बोलायला सुरू करणे. ब्रेक the ice म्हणजेच ओळख नसताना सुरू करणे. आता ह्याचं एखादं उदाहरण काय देता येईल आपल्याला? She smiled and complimented my bag just to break the ice. म्हणजे अनोळखी व्यक्तीला आपण कधी भेटतो तर कुठून सुरुवात करायची ते समजत नाही आणि आपण मग एखादा पॉईंट शोधतो, तो पॉईंट पकडतो आणि त्या व्यक्तीशी बोलायला सुरुवात करतो, त्यालाच म्हणतात break the ice. Hit the sack. Hit the sack म्हणजे झोपायला जाणे. किती वेगळा शब्द आहे ना, कि सॉरी किती वेगळं वाक्य आहे आणि त्याचा अर्थसुद्धा वेगळा आहे. बोलून पटकन कदाचित आपल्याला समजणार नाही. हिट the sack म्हणजेच झोपायला जाणे. For example, I am very tired today, so I think I will hit the sack early tonight. Under the weather म्हणजे बरं नसणे किंवा आजारी असणे. अंडर the weather म्हणजेच बरं नसणे किंवा आजारी असणे. I am not going to come to the office today because I am under the weather. मला बरं नाही आहे त्यामुळे मी आज ऑफिसला येणार नाही. पीस ऑफ केक म्हणजे एखादी गोष्ट खूप सोपी असणे. एखादी गोष्ट करायला आपल्याला खूप सोपी जाते तेव्हा आपण म्हणायचं it is just a piece of cake for me. For example, cooking for ten people is just a piece of cake for my mom. Once in a blue moon म्हणजे एखादी गोष्ट फार क्वचित करणे, कधीतरीच आपण एखादी गोष्ट करतो त्याला म्हणायचं once in a blue moon. For example, we go out for the dinner once in a blue moon. आम्ही बाहेर जेवायला कधीतरीच जातो, फार क्वचितच जातो.
Spill the beans म्हणजे एखादं सरप्राईज, एखादं गुपित उघड करून टाकणे. For example, don't spill the beans about the surprise party. आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये कोणीतरी एखादं असं असतंच की आपण काहीतरी कोणासाठी ते सरप्राईज ठरवतो आणि ती ती एखादी मैत्रीण किंवा मित्र ते हमखास काही ना काही चूक करून लक्षात न आल्यामुळे फोडून टाकतात. तर त्यांना सांगण्यासाठीचं हे वाक्य आहे. Let the cat out of the bag. Let the cat out of the bag म्हणजे पुन्हा तेच रहस्य सांगून टाकणे, एखादी गोष्ट जी सांगायची नाहीये ती उघड करणे. Riya let the cat out of the bag about the gift we planned. Cost an arm and a leg म्हणजे एखादी गोष्ट खूप महाग असणे. Cost an arm and a leg म्हणजे एखादी गोष्ट खूप महाग असणे, महागडी असणे. We wanted to go abroad but the flight tickets cost an arm and a leg. आम्हाला बाहेर जायचं होतं परदेशी, पण विमानाची तिकीटं खूपच महाग होती. Hit the nail on the head म्हणजे नेमकं बरोबर बोलणे. आपण सुद्धा गप्पा गोष्टी करत असताना कोणीतरी काहीतरी अचूक पिन पॉईंट करतं, मुद्दा बरोबर सांगतो किंवा ओळखतो, त्याला आपण असं म्हणतो ना, अरे अगदी बरोबर बोललास तू. तर त्याच्या ऐवजी इंग्लिशमध्ये तुम्ही hit the nail on the head असं म्हणू शकता. ठीक आहे. For example, his comment about the time management hit the he hit the nail on the head. His comment about the time management hit the nail on the head. Call it a day म्हणजे काम संपवणे, कामाचा दिवस संपवणे, काम पूर्ण झालंय असं सांगणे. We have done enough today, so let's call it a day. खूप काम झालंय आज दिवसभराचं, आता थांबूया. इन हॉट वॉटर म्हणजे अडचणीत असणे. इन हॉट वॉटर म्हणजेच अडचणीत असणे. She got in hot water for missing the deadline. She got in hot water for missing the deadline. Ball is in your court म्हणजे आता निर्णय तुला घ्यायचा आहे, ओके, किंवा आता तुला ठरवायचं आहे. For example, I have done everything I can, now the ball is in your court. Pull someone's leg म्हणजे कोणाची तरी थट्टा करणे, कोणाची तरी टिंगल करणे किंवा चिडवणे असं. टिंगल थोडासा निगेटिव्ह शब्द शब्दा अर्थाकडे जातो, तर कोणाची तरी मजा करणे. For example, don't worry, I am just pulling your legs म्हणजे काळजी करू नकोस, मी फक्त तुझी थट्टा करते, तर फारसं काही मनाला लावून घेऊ नकोस.
Burn the midnight oil म्हणजे रात्री उशिरापर्यंत अभ्यास करणे. बर्न the midnight oil म्हणजे रात्री उशिरापर्यंत अभ्यास करणे. For example, she burned the midnight oil to finish her project. She burned the midnight oil to finish her project. Go the extra mile म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त काम करणे किंवा अपेक्षेपेक्षा जास्त चांगलं काम करणे असं. Okay, go the extra mile. For example, she always goes extra mile for her studies. She always goes the extra mile for her studies. Cry over the spilled milk म्हणजे झालेल्या गोष्टीबद्दल दुःख व्यक्त करणे. For example, he failed the test but he is still crying over the spilled milk. Barking up the wrong tree म्हणजे चुकीच्या गोष्टींवरती लक्ष केंद्रित करणे. Barking up the wrong tree म्हणजे चुकीच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करणे. For example, he is blaming his teacher but he is barking up on the wrong tree. Add the fuel to the fire म्हणजे आपण मराठीत सुद्धा असंच म्हणतो, आगीत तेल ओतणे. His rude comment just added fuel to the fire. His rude comment just added to the added fuel to the fire. Blessing in disguise. Blessing in disguise म्हणजे आजूबाजूला कठीण परिस्थिती आहे पण त्याच्यातसुद्धा काहीतरी असं चांगलं घडतं किंवा आपल्याला जे वाईट आहे असं वाटत असतं बाहेरनं, पण ती एकच गोष्ट आपल्याला आपल्यासाठी चांगली आणि योग्य ठरते. Blessing in disguise. For example, losing that job was a blessing in disguise. He found a better one. Dime in a dozen म्हणजे सहज मिळणारी गोष्ट. For example, the mobile phones like that are dime in a dozen. In a nutshell म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर. एखादी गोष्ट आपण खूप एक्सप्लेन करतो आणि त्याच्यानंतर आपण असं म्हणतो थोडक्यात सांगायचं तर मला असं म्हणायचं होतं किंवा थोडक्यात याचा अर्थ असा होतो, त्याला म्हणतात in a nutshell. For example, in a nutshell the meeting was a waste of time. <clears throat> In a nutshell the meeting was a waste of time. Kick the bucket. Kick the bucket म्हणजे आपण थोडंसं विनोदी पद्धतीने अरे बापरे मेलोच मी आता असं जे म्हणतो त्याचा म्हणजे ह्या वाक्याचा तो अर्थ होतो. For example, he joked, I will travel the world before I kick the bucket. Raining cats and dogs मुसळधार पाऊस पडणे. रेनिंग कॅट्स अँड डॉग्स मुसळधार पाऊस पडणे. For example, it's raining cats and dogs, don't forget your umbrella. It's raining cats and dogs, don't forget your umbrella.
On the cloud nine म्हणजे खूप खुश असणे. ऑन the cloud nine म्हणजे खूप खुश असणे, खूप आनंदात असणे. For example, she was on cloud nine after winning the competition. Back to the square one म्हणजे पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करणे. For example, our plan failed, so we are back to the square one. A storm in a teacup म्हणजे पेल्यातलं वादळ. आपण मराठीत सुद्धा असंच म्हणतो, बरोबर? Don't worry, it's just a storm in a teacup. Read between the lines म्हणजे काय? तर आपण जेव्हा एखादं पुस्तक वाचत असतो तेव्हा हे खूप वेळा अ, मोठ्या माणसांकडनं आपल्याला सांगितलं जातं की पुस्तक वाचताना नेहमी रीड बिटवीन the lines हे जमलं पाहिजे. म्हणजे अम, त्याच्यामध्ये जे लिहिलेलं आहे त्याचा मतितार्थ काय आहे, त्याच्यामधनं काय काय आपल्याला आपल्या दृष्टीने अर्थ लावता येऊ शकतो, त्यांना ॲक्च्युली काय म्हणायचं आहे, असा थोडासा विचार करणे. That is called read between the lines. She didn't say it. She didn't say it, but I could read between the lines. To be in the seventh heaven. To be in the seventh heaven म्हणजे खूप आनंदी असणे. For example, she was in the seventh heaven after her wedding. तर हे आपले होते सगळे इतके सारे इडियम्स. असंच आपण नवनवीन अं, अ, म्हणजे इंग्लिश आणखीन छान प्रकारे कसं बोलू शकतो याच्या नवनवीन आयडियांसह आपण यापुढेही अ, कायम भेटतच राहणार आहोत. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुढच्या वेळेला नवीन व्हिडिओसह पुन्हा भेटूया. Bye bye.